नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण Excel wrap text ह्या कमांडचा वापर शिकणार आहोत. ह्याचा वापर कसा करायचा तसंच ह्याचं महत्त्व काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तसेच तुमच्या इतर मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की मी इथे टेक्स्ट एक लिहिलेला आहे, like, share, comment and subscribe. हा मी एका सेलमध्ये लिहिलेला आहे, त्यामुळे ह्या सेलमध्ये लिहिलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता की H7 ह्या सेलमध्ये मी येथे लिहिलेला आहे. तर मी साईडच्या सेलमध्ये गेल्यावर तुम्ही इथे पाहू शकता की तो तिकडे नाही आहे, H7 ह्या सेलमध्ये आहे. परंतु तुम्ही इथे पाहू शकता की तो सरळ अशा लाईनमध्ये गेलेला आहे आणि ह्या कॉलमच्या तो बाहेर गेलेला आहे. तर ह्याला ह्याच कॉलममधल्या सेलमध्ये आणण्यासाठी कॉलम विड्थ तीच ठेवून ह्याच कॉलममध्ये सेलमध्ये आणण्यासाठी तर आपल्याला येथे रॅप टेक्स्टचा वापर करायचा आहे. आता मी येथे रॅप टेक्स्ट ह्या ऑप्शनवर क्लिक करत आहे, जेणेकरून हा जो पूर्ण सरळ जे दिलेलं आहे ते एका खालोखाल एक येईल. आता मी रॅप टेक्स्टवर इथे क्लिक करत आहे. तुम्ही इथे पाहू शकता की एका खालोखाल एक ते सगळं आलेलं आहे. फक्त आता अक्षरं नीट करण्यासाठी मी आता जी कॉलमची विड्थ आहे ती थोडीशी इथे वाढवत आहे, जेणेकरून तुम्ही इथे पाहू शकता की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब हे अशा प्रकारे एकाच सेलमध्ये आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या रॅप टेक्स्ट ह्या फीचरचा येथे वापर करू शकतो, जेणेकरून आपण जो टेक्स्ट लिहितो तो सेलच्या बाहेर गेला तर त्याला आपल्याला एकाच सेलमध्ये आणण्यासाठी ह्या रॅप टेक्स्ट या फीचरचा आपल्याला येथे उपयोग करता येतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण रॅप टेक्स्ट ह्या एक्सेलमधील कमांडचा वापर कसा करायचा तर तसेच त्याचे महत्त्व काय आहे ते शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.